बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी खूप मोठ्या मेहनतीने हे भारताचं, थांब रे बाबा. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मी फार मेहनतीने या भारताचं संविधान लिहू शकलो आणि ते सुपूर्द सुद्धा केलं, परंतु ते संविधान चालवणारेच जर भ्रष्ट असतील तर ते संविधान कितीही महान असलं तरी त्याला काही अर्थ नाहीये. म्हणून भाई, जुल्म को सहना Jay Bheem वालों की तासीर नहीं है. ले बेटा मेरी जान, झुकेगा नहीं साला अपन. भाई बढ़ाओ भाई. जुल्म को सहना Jay Bheem वालों की तासीर नहीं है. विजय भी ज्यादा देर शांत रहने में माहिर इतिहास का जर्रा जर्रा चीख चीख के कहता है पाखंडियों, वो महाबोधि विहार हम बौद्धों का है, तुम्हारे बाप की जागीर नहीं है.
नहीं है. तुम्हारे बाप की
जागीर नहीं है.
नहीं है.
त्या महाबोधी आई 12 फेब्रुवारीला कोण कोण चालणार यो Suraj Aatish सोबत त्या महाबोधी महाविहारासाठी लढण्यासाठी? हात वरती करा बरं. बाकीचे काय भजेत आहे का घरी? ए पोट्या, तुले बाबासाहेबाची शपथ है बेटा. नौजवानों, मेरे साथियों, अबे इन लड़कियों पे मरने से अच्छा है कि बाबा साहब के मिशन में जाके मर. क्यों मरता है एक लड़की के लिए? दो गज कपड़ा ना मिलेगा तेरे कफन के लिए. मरना है तो मर तू बाबा साहब के मिशन के लिए, तो सारी लड़कियां दुपट्टा फाड़ के देगी तेरे कफन के लिए. स्वाभिमानाचं आयुष्य दिलं बाबासाहेबांनी. 12 फेब्रुवारीला त्या दिल्लीच्या जंतर मंतरवर, मैं तो मामा हाजी हाजी वाली शायरी पढ़ता भी नहीं, मेरे को पटता भी नहीं. मैं एकदम टिट फॉर टॅट आहे. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, भेद कोणाच्या बापाने नाही. आपण बोलू का? बोलू का? बोलू का? सांगा, तुम्ही सांगा, बोलू का? मामा, बोलू का? आवाज नाही उडाला राजू. बोलू का? हा, क्या बात है शांताबाई. बोलू का? बोलणारच का? या चोट्टेले भेणार आहो का मी? कह दो सारे जमाने वाले को, बाबा के बेटो, कह दो तुम सारे जमाने वाले को भाई, ये नीला निशान कब्र पर ढकने की चादर नहीं है. कह दो उन जालिमों को, और ये भीमजी की संतान कायर नहीं है.
म्हणून आई, हात वरती करा. माझ्यासोबत कोण येईल महाबोधी महाविहाराच्या जंतर मंतर वरती दिल्लीला? इकडे मामा येतील मला माहिती आहे. तुम्ही रे पहिले लाजा बी वाटतात आम्हाला. काय काय का दादा, तुम्ही स्वाभिमानाने करा. कोणाला वाटते की 12 फरवरीला मी महाबोधी महाविहाराच्या, हा क्या बात आहे, तुम्हाला तुमच्यासाठी एकदा तुम्ही जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण त्या महाबोधी महाविहारासाठी महिन्याचा फंड येतो 400 खोके, 400 करोड येतात. म्हणून ते 400 खोके खाऊन म्हणून ते हे फुगले बोकी साले पाखंडी लोक. शेंडीवाले, शेंडीवाले म्हणजे इथला ब्राह्मण मनुवादी बरं, मनुवादी. इथला तेली नाही, इथला कुणबी नाही, इथला पाटील नाही. शेंडीवाले म्हणजे कोण? हे खैबर खिंडीतून आलेली आर्याची भट्टाची अवलाद आमच्याच भारतात येतात आणि आमच्याच भगवंताच्या स्तूप लेणीवर अतिक्रमण करतात आणि आम्हाला ज्ञान शिकवता का तुम्ही? म्हणून आज बाबासाहेबाचे लेकरं अंगार झाले अंगार. त्या मनुवादी लोकांना म्हणून आज एक होण्याची गरज आहे. भाऊ, किती दिवस फिरणार रे चोट्याच्या माग? लाचारी किती दिवस चालणार आहे अजून? बघा ना, या भारतात किती अन्याय अत्याचार होतात. सक्षम ताटे मेला तुमच्या नांदेडचा, प्रेम केलं म्हणून त्याला मारलं केवळ जातीमुळे. दादा, आवाज वाढव ना बेटा. हॅलो, 1956 अगोदर भाऊ माझा आवाजच दबला होता, पण आता बोलू द्या मला, कारण हे बाबासाहेबांना आम्हाला ताकद दिलेली आहे. आवाज खोला. तो तुमच्या परभणीचा, परभणीचा काय नाव होतं त्याचं? हा, क्या बात है, सोमनाथ सूर्यवंशी. तो मेला आई. 15 वर्ष अगोदर खैरलांजी घडली. बहुत हो गया अभी मामा, शांति की राह भी क्रांति की राह पर निकलना होगा. इसलिए उन मनुवादियों को ऐलान है, अरे दो धार वाली तलवार है. Ready, 1, 2, 3, 4. दो धारी वाली तलवार है, शेरों के जैसी ललकार है, दो धार वाली तलवार है, शेरों के जैसी ललकार है, शेरों के जैसी ललकार है. अरे दुश्मन तो, ये दुश्मन तो, दुश्मन तो सब भंगार है, दुश्मन तो सब भंगार है, ये Jay Bheem wali angaar hai, ये Jay Bheem wali angaar है. दुश्मन तो सब भंगार है, ये Jay Bheem wali angaar hai. मामा, हवा से उड़ जाएंगे खाक थोड़ी है, ये दुश्मन हमसे ज्यादा चालाक थोड़ी है. हवा से उड़ जाएंगे खाक थोड़ी है, ये दुश्मन हमसे ज्यादा चालाक हजारों पे काट गिराते, ये इतिहास है हमारा.
थोड़ी है.
और ये Jay Bheem वालों से लड़ना मजाक थोड़ी है. अंगार है, दुश्मन तो सब भंगार है. दो धार वाली तलवार है, शेरों के जैसी ललकार है, अरे आमचं काय नाही नुकसान करू राहिले तुम्ही, उद्याला पैसे देतात तर. काय राजे हो, आता तर लाडक्या बी झाले, एक रुपया बी मिळून नाही राहिले. एवढा कंजूसपणा तर कुठंच पाहिला नाही बाबा महाराष्ट्रात. अरे दो धार वाली तलवार है,
दो धार वाली तलवार है, दो धार वाली तलवार है,
शेरों के जैसी ललकार है, शेरों के जैसी ललकार है. अरे दुश्मन तो सब भंगार है, दुश्मन तो सब भंगार है, Jay Bheem wali angaar hai. अंगार है, दुश्मन तो सब भंगार है.
शांततेनं सहकार्य करा. सर्वांना कळकळीची विनंती करत आहोत बरं. हॅलो, सर्व भीम टायगर सेनेच्या स्वयंसेवकाला शांत राहा आणि जे एन्जॉय करेल त्याला जरासं बाजूला एन्जॉय करू द्या, नाचू द्या लागलं त्याला. त्याच्या अंगात ती घुसली ना आता लालाची, घुसू द्या.
बैंजो, बैंजो बढ़ाओ ना जरा यार, क्यों ऐसा कर रहे मेरी जान? बहुत तकलीफ होती है यार भाई. हो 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 हो. हा? रत्नबाई बगडे यांच्या वतीने 100 रुपये मिळाले, धन्यवाद. आणि मग मामा, मामा, उन मनुवादियों को ओपन चैलेंज कर रहा हूँ. क्या भारी बरोबर आई माझा भाऊ तो सिद्धनाथच दिसून राहिला ओरिजिनल. क्या बात है भाई, जीते रहो यार. शुरुआत है हमारी, इसे अंत न समझो. शुरुआत है हमारी, इसे अंत न समझो. हम शांत है तो, हम शांत है तो हमको तुम संत न समझो. क्या बात है. प्रफुल्ल दादा धुळे साहेब पेंटर जवळा, क्या बात है. जोरदार झाले, 2000 रुपये से नवाजा, बराए मेहरबानी, बहुत बहुत शुक्रिया. क्या बात है यार. काय नाव आहे? गजानन दादा बर्डे यांच्या वतीने 100 रुपये मिळाले. म्हणून शुरुआत है हमारी, इसे अंत ना समझो. थोडस यार दुरून करत जा ना राजू, मले मारून राहिले का तुम्ही? अरे मेरा मामा ब्रांड था, ब्रांड है और ब्रांड रहेगा भाई, क्योंकि इतना तामझाम करना आसान थोड़ी है. पुसद के ब्रांड जी, थोडं दुरून बोला जरा, लय एकदम. शुरुआत है हमारी, इसे अंत ना समझो.
हम शांत है तो हमको तुम संत न समझो. छप्पन को काटते हैं, इतिहास है हमारा. छप्पन को काटते हैं, इतिहास है हमारा. हम सीतनाथ के ही, हम सीतनाथ के ही वंशज महार है. अरे दुश्मन तो, दुश्मन तो, अरे दुश्मन तो सब भंगार है, दुश्मन तो सब भंगार है. तू सब गाँव वाले अंगार है. सब गाँव वाले हो, हो, हो. आहा. औकात में रहोगे तो साथ भी देंगे. ज्यांना ज्यांना पैसे द्यायचे असेल तर प्रामाणिकपणे पैसे द्या, गोंधळ करू नका. हा? समता सैनिक दलवाल्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जातात काकासाठी. हे पोट्टे हो, रिकामे टोवडे करण्यापेक्षा समता सैनिक दलात व्हा ना भरती. त्याच्याजवळ RSS आहे, परंतु RSSच्या पहिले माझ्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दल स्थापन केलं. म्हणून बांधवांनो, तरुण पिढींनो, रिकामा राहण्यापेक्षा समता सैनिक दलात भरती व्हा. त्या मनुवादी लोक म्हणून आपल्यावर अन्याय अत्याचार करतात ना दादा. क्या बात है काका. औकात में रहोगे तो साथ भी देंगे. भाईचारा म्हणा, भाईचारा कायम रखोगे तो हर बात में साथ दे देंगे Jay Bheem वाले. भाईचारा कायम रखोगे तो हर बात में साथ दे देंगे Jay Bheem वाले. दर्द को झेल लेंगे, गमों को बांट देंगे Jay Bheem वाले. पर संविधान से अगर छेड़छाड़ से करेंगे विजय दादा, तो तुम्हें बकरे के जैसा काट देंगे Jay Bheem वाले.
औकात में रहोगे तो साथ भी देंगे, औकात में
रहोगे तो साथ भी देंगे, औकात में रहोगे तो साथ भी देंगे।
औकात में रहोगे तो साथ भी देंगे और आंखें दिखाओगे तो तुम्हें काट भी देंगे। गौतम का घराना भी हमसे ही जुड़ा है, गौतम का घराना भी हमसे ही जुड़ा है, कलिंग गोरेगांव का हम ही श्रृंगार है. ज्या ज्या वेळेला मी गाणं असं कधी म्हणत नाही, परंतु मी एकदम सायलेंट गाणारा माणूस आहे, प्रबोधनकार, परंतु दादा तुमच्यासाठी गा लागते. दादा, ज्या ज्या वेळेस खैरलांजी होते तर हे रक्त कुठं जाते हो गरम एकदम सडसड सडसड इथंच दाखवता तुम्ही. ज्या ज्या वेळेस मला एक वादा करा, तुमचा भाऊ म्हणून तुम्हाला एक सांगतो, प्रश्न करतो. आज तरुण पिढीची फार समाजाला गरज आहे दादा. तरुण पिढी जर झोपली, कारण यायचं तर गेलं आता, यायचे गेले मसनात लागलं. घ्या पैसे घ्या ते. शुक्रिया भाई. फोकट का पाने में कुछ भी मजा नहीं आता. हा, संजय दादा चौरे यांच्या वतीनं 200 रुपये मिळाले. हा, का फुकटच दिले? धन्यवाद सर. अरविंदजी यांच्या वतीने 100 रुपये मिळाले. म्हणून माझ्या तरुण बांधवांना मी म्हणतो काय, आंदोलन में जाके मरो लड़कियों पे मरने से. आ नीला परचम, आ नीला परचम तुझे बुलाता है, प्रणय सतलज भारत का पाठ तुझे समझाता है. 70 सालों में तू ये क्यों नहीं समझा बे, संसद भवन का रास्ता बुद्ध विहार से जाता है. संसद भवन का रास्ता बुद्ध विहार से जाता है. आता मला इकडे हात वरती करा बरं तरुण पिढीमध्ये माझ्या बहिणी. एक मिनिट, कॅमेरा इकडे मामा. हा नरेंद्रजी, सबको लेना, ईश्वर भाई, सबको लेना अंदर. आता तरुण पिढी मला सांगा बरं, इथल्या कोण बुद्ध विहारात जाते दर रविवारी? आणि बाकीचे का जिलेब्या तळतात का घरी? हा? आणि तुम्ही काय करता? समता सैनिक.
बाबा, अंगात आणू नका ना जास्ती. काय? आज पाहणार नाही मी, चष्मा लावीन, उद्या पाहतो ना चेहरे तुमच्या मॅच समोर राहणार आहे ते. काय? अंगात आणू नका जास्ती लाला. बाबासाहेबाचं रक्त, पण बाबासाहेबाच्या रक्ताने वागा.
या ठिकाणी.
वा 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 वा, बरोबर. या ठिकाणी या, चांगलं करा, जरा मजा येईल. थोडंसं शांततेनं घ्या जरा. आपण शांती से भी है और क्रांती से भी है भाई, म्हणून जरा दमानं घ्या. एवढं सुंदरसं आयोजन केलं राजू, एवढ्या दिवसाचा प्रोग्राम आयोजन केला. एक दोन महिन्यापासून किशोर मामा कांबळे हे सतत आपल्या माणसाला मोठं करणं या छोट्याची किती पाय चाटणार आहे तुम्ही? आपल्या हक्काचा माणूस निवडून आणा. कारण मी नाही, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जा रे, ए जा लेकरांनो, शासनकर्ती जमात व्हा. ना आम्ही शासनकर्ते झालो, भाषणकर्ते आणि राशनकर्ते झालो फक्त आम्ही. कधी सुधारसान तुम्ही? किती दिवस आम्ही गळा फाडू फाडू तुम्हाला सांगणार? आज काळाची गरज आहे. मी फक्त गाणंच म्हणत नाही. आई, खरं प्रामाणिकपणे सांगा, बुद्ध विहारात कोण जाते? हा, तुम्हीच जाता, बाकीचे इमानदारीनं खोटं बोलसान तर पहा, बुद्ध काही खोटा धम्म नाहीये, विज्ञानवादी धम्म आहे. खरंच नाही जात का कोणी? ताई, तुम्ही नाही जात नाही कधी जाता? रविवार बुद्ध विहारात. म्हणून क्रांतीचं केंद्रबिंदू म्हणजे बुद्ध विहार आहे. आपल्या लेकरांना संस्कृतीची जाण झाली पाहिजे, संस्कृतीची जाण झाली पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रविवार बुद्ध विहारात जाण्यासाठी मिशन डे म्हणून स्थापन केला. फार शोकांतिका, आमच्या त्या लोकांनी मिशन डेचा मटन डे करून टाकला. तेच आहे. यानीध भूतानि समागतानि भुम्मानि वा यावं अंतरिक्खे तथागतं देवमनुस्सपूजितं. आवाहन सुत्त. विपत्तिपटिवाहाय सब्बसंपत्तिसिद्धिया सब्बरोगविनासाय भवे दीघायुदायकं सब्बदुक्खविनासाय भवे निब्बाणसंधिके भन्ते अणुवं कत्वा परित्तं ब्रूत्तं मंगलं. समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं. धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, धम्मस्सवनकालो अयं भदन्ता, परीसधम्मस्सवनकालो अयं भदन्ता. ये सन्ता सन्तचित्ता तिसरणसरणा एतं लोकंतरे वा भुम्मा भुम्मा च देवा गुणगणगहना व्यावटा सब्बकालं. एते आयन्तु देवा वरगणगमये मेरुराजे वसन्तो सन्तो सन्तोसो एतु मुनिवरवचनं सोस्तुमग्गं समग्गा. सब्बेसु चक्रवालेसु यक्खा देवा च ब्रह्मणो अम्हेहि कतं पुय्यं सब्बसंपत्तिसाधकं सब्बे तं अनुमोदित्वा समग्गा सासने रता पमादरहिता होन्तु आरक्खासु विशेषतो. का सांगत आहे? राजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अग्नितो वा उदकतो वा पिशाचतो वा खानुत्तो वा कंटकतो वा नक्खतो वा जनपदरोगतो वा असद्धम्मतो वा असद्दिष्टितो वा असप्पुरिसतो वा चंड हत्ती अस्स मिग गोण कुक्कुर अहि विच्छिका मणि सप्प दिप्पी अच्छ तरच्छ सूकर महिस यक्ख रक्खसादीहि नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्दवतो वा सब्बे आरक्खं गहन्तु. काऊन सांगत आहे मी? कारण गाणाऱ्यांपेक्षा ऐकणारे फार विद्वान असतात. तुम्ही म्हणसान स्वतः लय मोठा गळा फाडून सांगते ना, पहिले तुई तर धुई म्हणते, मग नंतर आम्हाला ज्ञान पेलणं म्हणते. तसं नाही आहे. वयाच्या तिसऱ्या वर्षी मी श्रामणेर झालेला मुलगा.
आणि मी माझ्या गावात लायब्ररी काढली. अकोलाचं माझं गाव आहे, परंतु मुंबई, नागपूर माझं चालूच असतं. मी माझ्या गावात समता सैनिक दलात सुद्धा भरती आहे आणि स्वतः स्थापन केला माझ्या गावामध्ये. मामा, मी का सांगत आहे, कारण गाणाऱ्यांपेक्षा ऐकणारे फार विद्वान असतात. मला काही जमत नाही, परंतु गीतातून काही चुका होतात, माफ करा. म्हणून जास्त वेळ न करता गाण्याला सुरुवात करतो. म्हणून विहारात जा, दर रविवारी विहारात जा. आणि इथं मला कोणी सांगा बरं इमानदारीनं, ज्याला आई नसतील किंवा वडील नसतील, दोघांपैकी कोणी आई आहे का असं लहान लेकरू कोणी जो शिक्षण करत आहे? तुला कोण नाही बेटा? इकडे मा, आई नाही ना तुला? ये ये इकडे, इकडे स्टेजवर बोलवतो तुला. ये मा, स्टेजवर ये. इकडे बेटा. काय नाव आहे तुझं?
आदित्य.
आदित्य, तुला आई नाही आहे? अच्छा, पप्पा नाही आहे, ठीक आहे. घरी कोण कोण असते? शिक्षण किती चालू आहे तुझं? अच्छा, झेडपीला चालतं. ठीक आहे, ठीक आहे. चल, आजपासून मी आजपर्यंत आई 10 विद्यार्थी असे घेतले, लहान लेकरं ज्यांना आई बाबा नाही. आणि मी महाराष्ट्रभर नाही, संपूर्ण भारतभर प्रोग्राम करतो आई. आणि मी जेवढं प्रबोधन करतो त्याच्यातून मला फुल नाही, फुलाची पाकळी मला उडते, परंतु तो खर्च मी याच्या शिक्षणासाठी करतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याला घडवण्याचं काम मी करतो, नाहीतर फक्त गातच नाही.
वा वा.
आणि हो, सार्थकच ना बेटा? निखिल नाव तुझं? हा, आदित्य. तुझा नंबर देऊन देतो मला, भेटतो. हा, याच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च या शिवराज.